एक्सप्रेसवेवरील हॉटेल चालकाची अरेरावी. अन्नपदार्थ व कचरा उघड्यावर टाकल्याने साजगावकरांचे आरोग्य धोक्यात. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील हॉटेल व्यावसायिक त्यांचा कचरा व प्लास्टिक उघड्यावर टाकतात. कुजलेल्या अन्नामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून उघड्यावर टाकलेल्या कचऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारताना दिसत आहेत. तर हॉटेल चालक हुकुमशाही करत उघड्यावर कचरा टाकत असल्याने साजगाव हद्दीतील अनेक गावांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून हजारो प्रवासी प्रवास करीत आहेत. एक्सप्रेसवेवर मध्यवर्ती ठिकाणी साजगाव हद्दीत अनेक हॉटेल्स तसेच अन्य व्यवसाय आहेत. हॉटेलमध्ये दररोज लाखो रुपयाची उलाढाल असतानाही हॉटेल्स चालक हुकुमशाही करत हॉटेलमधील कचरा उघड्यावर टाकत आहेत. हॉटेल चालकांनी कचरा विघटन व्यवस्थापन करून कचऱ्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा साजगाव परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल अशी भीती नागरिक व्यक्त करीत आहेत. Bureau report, News 46 Raigad, Sajgaon.